स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आपण पाहत आहोत सप्तरंगचं इयत्ता तिसरी, पाठ चौथा, गोंड्यांची टोपी. तर यामध्ये आपल्याला गोंड्यांची टोपी म्हणजे ज्या टोपी आता सगळ्यांना माहिती आहे कॅप, आणि ज्या टोपीला कॅपला गोंडे लावलेले आहेत, ज्याप्रमाणे इथे आपल्याला दाखवलेले आहेत. या पाठात त्याविषयी पूर्ण आपल्याला कथा आहे. एक आजी आणि एक नंदू आणि त्याच्या शाळेचे मित्र यांची ही कथा आहे. यामध्ये बघा, सर्वप्रथम आपल्याला नंदूच्या आजीने लोकरीची टोपी विणली, त्यात तिने चार सुंदर गोंडे लावले. म्हणजे ह्या एक नंदू आहे आणि ही त्याची आजी. आजी काय करत आहे बाळांनो? टोपी विणत आहे. कोणासाठी? तर नंदूसाठी. नंदूसाठी लोकरीची, लोकरी मीन्स उलन, ऊल. हे शब्द आपल्याला लिहून घ्यायचे. जे शब्द आपल्याला अवघड दिसत आहेत की जेव्हा त्याचा आपल्याला अर्थ माहीत नाही आहे, त्याच्या शब्दांचा आपण अर्थ लिहून घेणार आहोत. लोकर, लोकर मीन्स ऊल, उलन. उलनची टोपी आजी नंदूसाठी विणत आहे. म्हणजे उलनची तयार टोपी नंदूसाठी गोंडे लावून आजी तयार करत आहे. नंदूने टोपी घातली आणि तो म्हणाला, आजी मी तर राजकुमारच झालो. बघा, आजीनं विणलेली टोपी नंदू बाळ घालतो आणि म्हणतो, अरे आजी मी तर राजकुमारच झालो. किती खुश आहे आणि किती आनंदाने तो आपला आनंद व्यक्त करत आहे की मी तर राजकुमारच झालो. यावर पुढे आपल्याला क्वेश्चन पण आहे. नंदू टोपी घालून शाळेत गेला. तो खूप खुश होता. विचार करत होता की सगळेजण त्याची स्तुती करतील, परंतु अरे रे, हे काय, सगळी मुले त्याची टिंगल करायला लागली. बघा, आता नंदूनं आजीची टोपी घातली आणि तो शाळेत गेला आणि शाळेत जाताना तो खूप खुश होता, आनंदी होता. त्याला असं वाटलं की सगळेजण त्याची स्तुती करतील, त्याच्या टोपीची स्तुती करतील की ते किती छान दिसत आहे, किती छान त्याची टोपी आहे. पण अरे रे, तसं काहीही झालं नाही. उलट की त्याची सगळी मुले टिंगल करत होती. टिंगल करणे म्हणजे त्याची मजाक उडवणे, त्याच्यावर हसणे. जसं हे सर्व मित्र त्याची टोपी पाहून त्याचा मजाक उडवत होते. आता चार गोंड्याची टोपी, अशी विचित्र टोपी तू का घातलीस? सगळेजण टाळ्या वाजवून वाजवून त्याची टिंगल करू लागले. आता शाळेचे मित्र म्हणल्यावर हसी मजाक, टिंगल ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. तर मग या नंदूच्या टोपीवर सगळेजण कॉमेंट्स करू लागले, त्याला चिडवू लागले की अरे, ही विचित्र अशी गोंडे, चार गोंड्यांची टोपी तू का बरं घातलीस? तर बघा पुढे, नंदू घरी आला व आजीला म्हणाला, आजी, या टोपीला गोंडे जास्त आहेत, दोन गोंडे कमी कर. आजीने टोपीतले दोन गोंडे कमी केले. आता नंदूच्या मनावर ही गोष्ट आली की चार गोंड्याची टोपी असं म्हणून सगळेजण हसत होते, म्हणून आजीकडे नंदू आला आणि म्हणाला की या टोपीला चार गोंडे आहेत, जरा गोंडे तू कमी कर. म्हणजे आता उरले दोन गोंडे. आता नंदू दुसऱ्या दिवशी शाळेत गेला. आता त्याच्या टोपीला दोनच गोंडे होते. मुलांनी परत त्याला चिडवायला सुरुवात केली, बघा बघा, नंदूची विचित्र टोपी. आता काय झालं की जेव्हा चार गोंड्याचे दोन गोंडे झाले तरीही शाळेत आल्यावर त्याचे मित्र त्याला चिडवू लागले, म्हणू लागले दोन गोंड्यांची विचित्र टोपी. आता पुढे नंदू घरी आला. त्याने गुपचूप कात्री उचलली आणि एक गोंडा कापून टाकला. आता टोपीला केवळ एकच गोंडा उरला. अगोदर होते चार गोंडे, त्यानंतर त्यानं दोन गोंडे आजीच्या हातून कापून घेतले, पण तरीही त्याला मित्र चिडवत होते. त्यामुळे त्यानं काय केलं, स्वतः एक गोंडा कापून टाकला. आता उरला फक्त एक गोंडा. आता तिसऱ्या दिवशी तो शाळेत गेला. परत मुले हसू लागली. ती म्हणू लागली, अरे, नंदूची विनोदी टोपी, तिला एकच गोंडा आहे. आताही मात्र शाळेतील मुलं त्याची टिंगल करूच लागले. तर ते नंदूच्या विनोदी टोपीला हसूच लागले. नंदूला खूप राग आला. त्याने घरी येऊन कात्रीने उरलेला एक गोंडा कापून टाकला. नंदूला वाटले की कोणीही त्याला चिडवणार नाही. आता सगळेजण त्याच्या गोंड्याविषयीच हसत होते, टिंगल करत होते. त्यामुळे त्यानं एक एक करून संपूर्ण गोंडे कापले. आता त्याच्या टोपीला एकही गोंडा उरलेला नाही. ज्याप्रमाणे या चित्रात दाखवलं आहे, या टोपीला एकही गोंडा नाही त्याच्या. आता गोंडा नसलेली टोपी घालून जेव्हा नंदू शाळेत पोहोचला तेव्हा मुले परत जोराने हसू लागली व म्हणाली, अरे हे काय, नंदूच्या विचित्र टोपीचे सगळे गोंडे गायब झाले आहेत. गोंड्याविना टोपी, गोंड्याविना टोपी. आता बघा, जेव्हा गोंडे होते तेव्हाही चिडवत होते आणि आता एकही गोंडा नाही तरीही चिडवत आहेत.
तर नंदू उदास होऊन विचार करू लागला की उगाच मी टोपीचे गोंडे कापले, कमीत कमी ते गोंडे मला तर आवडत होते. मित्र टिंगलच करण्यासाठी असतात, परंतु आपण विचार करूनच काम करायला हवे. बघा, आता नंदूला त्याच्या या कृतीवर, कोणत्या कृतीवर, की त्यानं एक एक करून संपूर्ण गोंडे कापले या गोष्टीवर त्याला पश्चाताप झाला की मुलं तर एक गोंडा होता तेव्हाही हसू लागले, दोन गोंडे होते तेव्हाही हसू लागले, चार गोंडे होते तेव्हाही हसू लागले आणि जेव्हा गोंडे नव्हते तेव्हाही ते हसूच लागले, ते टिंगलच करत होते. मग त्याला पछतावा झाला की जर मी गोंडे ठेवले असते तर कमीत कमी मला तरी ते आवडत होते. मित्र तर असतातच टिंगल करण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मित्रांनी जर आपली कशाची टिंगल केली तर त्या गोष्टीचा राग न मानता मित्र टिंगल करण्यासाठीच असतात हे मानून पुढे चालायला पाहिजे. याप्रमाणे हा पाठ तर संपला. तर याचे या अभ्यास करूया. याचे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर पहिला प्रश्न आहे आपला, आजीने टोपीला काय लावले होते? तर याचं उत्तर आहे इथे बघा, मी लिहिलं आहे स्वतः, तुम्ही पण असंच उत्तर लिहू शकता. हे उत्तर अगदी करेक्ट आहेत. आजीने टोपीला गोंडे लावले होते. हो ना, आजीनं टोपीला किती गोंडे लावले होते? तर 4. टोपी घातल्यावर नंदूने काय म्हटले? टोपी घातल्यावर नंदू म्हणाला, आजी मी तर राजकुमारच झालो. हो ना. आता ग क्वेश्चन आहे, नंदूला बघून शाळेतील मुले का हसत होती? तर 4 गोंड्याची विचित्र टोपी बघून शाळेतील मुले हसत होती. नंदू उदास दुःखी का झाला होता? टोपीचे सगळे गोंडे काढल्यावर सुद्धा शाळेतील मुले चिडवत होती हे पाहून नंदू उदास व दुःखी झाला. तर शेवटचा प्रश्न, शेवटी नंदूने काय विचार केला? शेवटी नंदूने विचार केला की ते टोपीचे गोंडे मला तर आवडत होते. मित्र टिंगल करण्यासाठी असतात, परंतु आपण विचार करूनच काम करायला हवे, हे त्याला शेवटी कळाले. त्यानंतर आपल्याला प्रश्न आहे, बरोबर किंवा चूक ते लिहा. आजीने टोपी विणली हे वाक्य बरोबर आहे की नाही? हो, बरोबर आहे. उलनची टोपी विणली होती आजीने नंदूसाठी. मग लिहायचं इथं बरोबर. नंदूच्या मित्रांनी टोपीची स्तुती प्रशंसा केली. केली होती का मित्रांनो? नाही, तर मित्र त्याची टिंगलच करत होते. मग हे वाक्य चूक आहे. मग ग वाक्य आहे, नंदूने गोंडे कापून टाकले.
हां, हे वाक्य अगदी बरोबर आहे की नंदूने गोंडे कापले, तर मग याचं उत्तर येणार बरोबर. तर नंदूने विचार करून काम केले होते. त्यानं विचार करून काम केलं होतं का विद्यार्थी मित्रांनो? नाही, त्यानं विचार करून काम केलं नाही आणि गोंडे कापून टाकले. याचं उत्तर येणार चूक. कोण कोणास म्हणाले ते लिहा. आजी, मी तर राजकुमारच झालो, नंदूने आजीला म्हणाले. आता ख क्वेश्चन आहे, अरे रे हे काय, शाळेतील मुलांनी नंदूला म्हणाले. ग क्वेश्चन आहे, चार गोंड्याची टोपी, शाळेतील मुलांनी नंदूला म्हणाले. हो ना. बघा बघा नंदूची विचित्र टोपी, शाळेतील मुलांनी नंदूला म्हणाले. हे आपल्याला कळाले. यानंतर वाचा आणि समजून घ्या. आजी आजोबा, मामी मामा, मुलगी मुलगा, काकू काकी तर काका. आता इथे खेळता खेळता काही क्वेश्चन विचारलेला आहे. मी बघतो मी बघते, थंडीमध्ये उन्हाळ्यामध्ये. म्हणजे आपण थंडीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये कोणकोणते कपडे वापरतो याची यादी करायला सांगितली. हे तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा.